नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांना 11 महिन्यानंतर देण्यात येणारा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभाग दिनांक 21 डिसेंबर 2019 नुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या सेवेत एक दिवसाचा तांत्रिक खंड दिल्यामुळे त्यांना सेवाविषयक यामध्ये पदोन्नती व अनुकंप धोरण वगळून व सेवानिवृत्तीविषयक लाभ अनुज्ञेय करण्याकरिता येणारी तांत्रिक अडचण दूर व्हावी याकरिता शासन निर्णय दिनांक 4 ऑक्टोबर 2024 नुसार एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्यात आला आहे. तथापि हे अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत अधिसंख्य पदावरच कार्यरत राहणार आहेत. सदर बाब विचारात घेता सामान्य प्रशासन विभाग दिनांक 21 डिसेंबर 2019च्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत दर 11 महिन्यांनी सेवेत एक दिवसांचा तांत्रिक खंड देऊन सेवा सुरू ठेवण्याबाबतचे आदेश संबंधित विभागांना निर्गमित करणे आवश्यक राहील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना तसेच आस्थापनांना सदर परिपत्रकानुसार कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.